नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery TV news. Discovery TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. शिवसेना युवासेना कल्याण पूर्वेच्या माध्यमातून कुटुंब प्रमुख तथा पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आणि मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन कल्याण डोंबिवली महापालिकेचे माजी महापौर रमेश सुदाम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी शिवव्याख्याते श्री नवनीत यशवंतराव तसेच हेरंब क्लासेसचे संचालक डॉक्टर विश्वनाथ अय्यर आले होते. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे, कल्याण लोकसभा समन्वयक हर्षवर्धन पालांडे, विधानसभा क्षेत्र प्रमुख नारायण पाटील, कल्याण शहर प्रमुख शरद पाटील, युवासेना विस्तारक कामेश रमेश जाधव, मीना माळवे, स्नेहा जाधव, तेजस्वी पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. उपनेते कामगार नेते गुरुनाथ खोत यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी युवासेना कल्याण पूर्व युवासेना शहर अधिकारी ॲडव्होकेट नीरज कुमार, युवासेना शहर सचिव शेखर पिसाळ, युवासेना शहर समन्वयक सागर वाळवे, युवासेना उपशहर अधिकारी अमित उगले, सोशल मीडिया समन्वयक पंकज पांडे, युवासेना उपशहर अधिकारी दत्तात्रय पाखरे, उपशहर अधिकारी निकेतन ढोणे, प्रशांतो शील, विभाग अधिकारी अनिकेत जाधव, चयन रॉय, प्रदीप चौरे, अभिषेक पाटील, आर्यन कदम, अर्जुन अय्यर, प्रतीक राय, संदीप शेळके, समीर वैदपाठक आदी पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिवसेना पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्तानं ना केवळ कल्याण, पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा वाढदिवस उत्साहात साजरा केला जातो आहे. प्रत्येक ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा, आरोग्य अशा माध्यमातून हे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. गेले 2 दिवस, 2 ते 3 दिवस कल्याण पूर्वमध्ये असणारे ॲडव्होकेट नीरज कुमार, नीरज कुमार आहेत किंवा आमचे हर्षवर्धन असतील किंवा आणखीन सहकारी बाकीचे जे आहेत, या मंडळीने वेगवेगळे कार्यक्रम आरोग्याच्या दृष्टिकोनातून ठेवलेले आहेत आणि त्याचा जनतेला फायदा व्हावा, सामाजिक त्याचा दृष्टिकोनातून समाजाला न्याय मिळावा, त्याच्यात त्यांचे सहकार्य लाभावं आपल्या संस्थेच्या वतीनं, म्हणून शिवसेना शाखेच्या वतीनं असे अनेक कार्यक्रम ह्या मंडळीने केलेले आहेत. आणि सन्माननीय आदरणीय उद्धव साहेबांचा वाढदिवस हा त्याच्यावरती त्या निमित्तानं हे कार्यक्रम घेतलेले आहेत. तर त्याबद्दल त्या त्या कार्यकर्त्यांना सर्वांना, नीरज कुमार, हर्षवर्धन असतील की अन्य सर्व मंडळी असतील, त्या सर्वांना आम्ही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, मी ॲडव्होकेट नीरज कुमार, युवासेना शहर अधिकारी, कल्याण पूर्व. महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख तथा खऱ्याखुऱ्या शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धव यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याणपूर्व शहरामध्ये अनेक कार्यक्रम या ठिकाणी संघटनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून, युवासेनेच्या माध्यमातून प्रत्येक विविध ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं. आणि युवासेनेच्या माध्यमातून 10वी व 12वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा तसेच त्यांचा पुढील भविष्यासाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांना निर्णय घ्यायला घ्यायला सोपं होईल या उद्देशाने त्यांच्यासाठी एक करिअर करिअर गायडन्स अर्थात मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याच्यात अनेक IAS officer, CA, doctor या पद्धतीचे लोक त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आले होते आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळालेला आहे. काही विद्यार्थ्यांनी, आलेल्या तरुणांनी युवासेने आदित्य साहेबांच्या नेतृत्वाला प्रभावित होऊन त्या ठिकाणी युवासेनेसोबत कार्य करण्यासाठी आणि युवासेनेत सहभागी होण्यासाठी रुची दाखवली आणि त्यांची आम्ही नोंदणी केलेली आहे. लवकरच मोठ्या संख्येत अनेक युवा तरुण युवासेनेत प्रवेश करणार आहे आणि कल्याण पूर्वेत युवासेनेचा कार्य जे आहे ते युवकांसाठी, तरुणांसाठी जलद गतीने सुरू होणार आहे. धन्यवाद.
The bureau report, Discovery TV News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.